महाराष्ट्रातील बदलापूरमध्ये एक हसतखेळतं मध्यमवर्गीय कुटुंब राहत होतं. त्यांना एक सुंदर चार वर्षांची मुलगी होती, जी झाल्यानंतर घरात आनंदाला सीमा नव्हती. ती झाल्यानंतर त्यांच्या घरात लक्ष्मी चालून आली होती. त्यांची मुलगी आता हळूहळू मोठी होत चालली. आपल्या मुलांना संस्कार मिळावेत, त्यांना नवीन काहीतरी शिकायला मिळावं, बाहेरचं जग बघायला मिळावं म्हणून प्रत्येक पालक हा आपल्या मुलांना शाळेत शिक्षण घेण्यासाठी पाठवतो. या मुलीच्या देखील पालकांनी आपल्या मुलीला आपल्या शेजारीच असणाऱ्या एका नामांकित आदर्श शाळेत टाकलं, जिथे त्यांच्या मित्राची मुलगी पण शिकत होती, जिचे वय सहा वर्ष. जेव्हा मुली शाळेत जायला लागतात तेव्हा शाळेतील नवीन वातावरण, नवीन शिक्षक आणि खूप जास्त आपल्यासारखेच वेगवेगळ्या चेहऱ्याचे छोटे छोटे मुलं मुली बघून या छोट्याशा जीवांनाही आता शाळेची खूप गंमत वाटू लागते. खरं तर प्रत्येक आईला हे अनुभवायला मिळतंच की अगोदर ही आपली मुलं शाळेत जाण्यासाठी खूपच नाटकं करत असतात, पण एकदा की मित्रमैत्रिणींची यांना ओढ लागली की हे न चुकता आपल्या आईला सकाळी आपलं आवरून द्यायला सांगतात. आपला टिफिनमध्ये वेगवेगळ्या पदार्थ घेऊन ते शाळेत जातात. ही मुलगीसुद्धा शाळेत जायच्या आता हट्ट करायची. शाळेची तिला खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात आवड होती. ती घरी आल्यानंतर आज आपल्याला शाळेत काय शिकवलं, आपण शाळेत काय नवीन आज केलं ते आपल्या आईवडिलांसोबत रोज घरी आल्यानंतर बोलायची. तिच्यात होणारे नवीन बदल, तिला बोलता येणारे वेगवेगळे नवीन शब्द ऐकून तिच्या त्या आईवडिलांना फार आनंद व्हायचा. तिचे आईवडील आपल्या मुलीवर जीव ओवाळून टाकत होते. मध्यमवर्गीय कुटुंब होतं त्यांचं, पण आपल्या मुलीसाठी सगळं काही वेळच्या वेळी ते उपलब्ध करत असत. शाळेत टाकल्यापासून दोन तीन महिने मुलगी आनंदाने आणि उत्साहाने शाळेत जात होती. पण गेल्या आठ दहा दिवसांपासून त्या पालकांना आपल्या मुलीमध्ये बदल जाणवायला लागलेत. त्यांची मुलगी सकाळी ज्या उत्साहाने उठून शाळेत जाण्यासाठी तयार व्हायची, नवीन पदार्थांसाठी टिफिनसाठी ती जो काही हट्ट करायची, ती उत्सुकता, तो हट्ट कुठेतरी ती विसरली होती. मला शाळेत नाही जायचं, आपल्या आईकडे ती रडगाणं गायची. पण बेबी शोना, शाळेत जावं लागतं, सुट्टी घेता येणार नाही असं बोलून तिची आई तिला रोजच तयार करून शाळेत पाठवून द्यायची. असेच एक दोन दिवस गेलेत. त्यांची मुलगी मात्र खूप नाराज, उदास राहायची. घरी आल्यानंतर सुद्धा ती जास्त कुणाशी काहीच बोलायची नाही.
झोपेत देखील आपले हात वारे करून इकडे तिकडे ती झटकायची, मला हात लावू नको म्हणायची. त्या रात्री तिच्यामधील बदललेले हे हावभाव बघून त्या मुलीच्या वडिलांना जरासं टेन्शन आलं. ते विचार करत होते, आपल्या मुलीला असं अचानक काय झालं असेल? ते बायकोसोबत बोलत होते तेव्हा बायको देखील त्यांना सांगते, काही दिवसांपासून आपली मुलगी असंच करते आहे. शाळेत जायला सुद्धा ती नकार देते. सतत घरी राहण्याचा हट्ट माझ्याजवळ करते. लाडीगोडी लावून मी तिला शाळेत तर पाठवून देते, पण घरी आल्यावर सांगते कोणता तरी दादा तिला मारत असतो. मला तर कळतच नाही आपल्या मुलीला नेमकं काय झालं आहे. मुलीचे आई वडील दोघंही ठरवतात, आता आपण त्या आदर्श शाळेत जाऊन शाळेच्या प्रिन्सिपलसोबत या विषयावर बोलून घेऊ. त्यांच्या शाळेत कुणी स्टाफ वर्ग बदलला आहे का काय? शोनाला शिकवणारे शिक्षक बदललेत का? मुलांना शाळेत काही धाक दाखवला जातो का, ज्यानं आपली मुलगी आता शाळेत जाण्यासाठी घाबरत आहे? दोघंही नवरा बायको तोच विचार करून दुसऱ्या दिवशी त्या शाळेत जायचं ठरवतात. त्याच दिवशी आजोबा आपल्या नातीला घेऊन घरी येतात. तीन वर्ष आठ महिन्यांची ती मुलगी चालताना आपले पाय बाजूला करून लंगडत लंगडत घरात येत होती. तिला धड चालताही येत नव्हतं. आपल्या मुलीला असे बघून ते आई वडील थोडे घाबरलेत. मुलीला त्यांनी खाली बसवलं, तिला प्यायला पाणी दिलं, पण त्या मुलीला आपल्यासोबत काय झालं ते सांगता देखील येत नव्हतं. कसं तरी तिच्या आईवडिलांनी तिला जेवू खाऊ घालून झोपी लावलं, पण त्याच रात्री थोडा तिला तापही भरला. आपल्या मुलीसोबत असं काय घडत आहे हे त्या वडिलांना समजेना. म्हणून काहीही झालं तरी उद्या शाळेत जायचं म्हणजे जायचंच हे त्यांनी आता मनाशी ठरवलं. त्याही रात्री मुलीनं झोपेत आपले हात तिकडे तिकडे झटकले, जसं कुणी तिला हात लावून त्रास देतंय आणि ती त्याला आपल्यापासून दूर करते आहे. दुसऱ्याही दिवशी ती तिच्या आईला शाळेत जायला नकार देत होती. तोच अंगणात पेपर वाचत बसलेले आजोबा नातीला समजावून सांगतात की दिदू शाळेत गेल्यावर खूप मोठं होतं, लिहिता वाचता येतं. तेव्हा मुलगी तिच्या आजोबांना आपल्याला सुच्या ठिकाणी दुखत आहे खूप असं बोलते. तिचे बोलणे ऐकून आजोबांनाही वेगळंच वाटतं, म्हणून आजोबा लगेचच तिच्या आईवडिलांना ही गोष्ट सांगतात. त्यांचं बोलणं मात्र त्या दोघांनाही खटकतं. आपल्या या मुलीसोबत शाळेत काही गैरवर्तन तर घडत नसेल ना, असा प्रश्न त्यांना वारंवार सतावतो. घाईतच त्या मुलीचा बाप त्या शाळेत शिकविणाऱ्या सहा वर्षाच्या मुलीच्या वडिलांना फोन करतो. आमची मुलगी शाळेत जाण्यासाठी त्रास देत आहे, काही दिवसांपासून विचित्रच वागत आहे, असा हा मित्र दुसऱ्या मित्राला सांगतो.
तिकडूनही त्या मित्राकडून सेम हेच ऐकायला मिळतं, आमची देखील मुलगी शाळेत जाण्यासाठी त्रास देत आहे, सध्या शाळेच्या नावाने खूप रडते, मला जायचंच नाही असं म्हणते. आता मात्र काहीतरी प्रॉब्लेम असल्याचं या दोघाही मित्रांना समजतं. आपण शाळेत जाऊन चौकशी करू असं ते ठरवतात. पण तेव्हाच त्यांच्या मुलीला खूप ताप येतो आणि ते आई वडील तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांकडून त्यांना जे काही समजतं ते अतिशय लाजिरवाणं कृत्य असतं, कानावर विश्वास न बसणारं असतं, जे ऐकून त्या आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यांचा आत्माच शरीरातून निघून गेला असं त्यांना वाटतं. इतकी मोठी गोष्ट आपल्या तीन आणि सहा वर्षाच्या मुलीसोबत कशी घडू शकते यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. कारण त्या डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुमच्या मुलीवर कुणीतरी अत्याचार केलाय. त्यांच्या मुलीचा बलात्कार झाला असल्याची गोष्ट डॉक्टरने त्या आईवडिलांना सांगितली होती. त्यांचं बोलणं ऐकून मात्र काय बोलावं आणि काय नाही हेच त्या पालकांना समजत नव्हते. ते तसेच आपल्या मुलींना घेऊन त्याच शाळेकडे निघाले. रस्त्यात येता येता त्यांनी आपल्या मुलींना हळूचच विचारलं, तुम्हाला शाळेत कुणी त्रास देत आहे का? तेव्हा यांची मुलगी म्हणाली, माझ्यासारखाच त्रास दिदीला सुद्धा होतोय. तो काठीवाला दादा दिदीला सुद्धा नेतो, मलाही इकडे तिकडे हात लावत असतो, बाजूला झालं की मार देतो. आता ते आई वडील एकमेकांकडे बघतात आणि कोणता दादा म्हणून त्यांच्या मुलीला विचारतात. तेव्हा त्या लहान मुली काठीवाला दादा आहे असंच त्याचं नाव सांगतात. रागातच ते आई वडील आता शाळेत हेडमास्टरच्या पुढे जाऊन बसतात आणि आपल्या मुलीसोबत तुमच्या शाळेत काय घडत आहे, तुमचं लक्ष नाही का म्हणून त्यांना प्रश्न विचारतात. खरं तर अशा वेळी त्या शाळेनं, त्या शाळेच्या पूर्ण स्टाफनं, खरं म्हणजे हेडमास्टरनं त्या मुलीच्या आईवडिलांना आधार द्यायला हवा होता. पण या शाळेतील त्या मॅडमने, तुम्ही हे काय बोलत आहात, आमच्या शाळेत असं घडूच शकत नाही, आमच्याकडे सगळे कामं करण्यासाठी आम्ही बायाच ठेवलेल्या आहेत, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल असं म्हणत त्या आईवडिलांचे लावलेले सगळे आरोप हे खोटे ठरवतात. त्यातली त्यात त्यांच्या शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे असूनही ते उपयोगाचे नव्हते आणि जे काही सी सी टी व्ही कॅमेरे चालू होते ते गेल्या पंधरा दिवसांपासून बंदच होते. खरं तर त्या शाळेनं शाळेचं नाव खराब नको व्हायला म्हणून पंधरा दिवसांचे C C T V footage गायब करून टाकले होते.
आता त्या वडिलांनी डॉक्टरांकडून आणलेले मुलीचे रिपोर्ट प्रिन्सिपलच्या समोर टेबलवर ठेवले. पण ती प्रिन्सिपल मॅडम म्हणाली, असे होऊच शकणार नाही. कदाचित तुमची मुलगी सायकल खेळत असेल आणि त्याच्यामुळे तिला त्या ठिकाणी जखम झाली असेल. आता मात्र ती आई मॅडमवरच खूप चिडली. आमच्या मुलीकडे अजून सायकलच नाही आणि तिला सायकल चालवता देखील येत नाही, मग ही तिच्या गुप्तांगात आतमध्ये एक इंच झालेली जखम कोणती आणि तुमच्या शाळेत कोणता मुलगा ठेवलाय तुम्ही जो मुलींना वॉशरूमला घेऊन जातो? तेव्हा ह्या केसचा आरोपी अक्षय शिंदेचं नाव समोर येतं. अक्षय शिंदेला कॅबिनमध्ये बोलवण्यात येतं. त्या मुली त्या शाळेतील सफाई कामगाराला बघून खूप जास्त घाबरतात. आपल्या आईवडिलांच्या मागे जाऊन त्या लपतात. या आईवडिलांचा आवाज कुठेतरी ही शाळा पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न करते, पण त्यांचे आईवडील हे घाबरणारे नव्हते. आता या शाळेतील प्रिन्सिपल याच्यावर काहीही एक पर्याय काढणारच नाही. हे खरंच झालं आहे का त्याचा शोध ही लावणारच नाही, हे या पालकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी थेट त्या दिवशी दुपारी पोलीस स्टेशन गाठलं. त्या शाळेतील प्राध्यापक देखील एक स्त्री होती, तरीही तिनं या घटनेत अजिबातही गांभीर्य बाळगलं नाही. त्या पोलीस स्टेशनमध्ये ही कॉन्स्टेबल देखील एक स्त्रीच होती, पण ती देखील गुन्ह्याचा रिपोर्ट लिहून घ्यायच्या अगोदर उडवाउडवीचे प्रश्न करत होती. हे असं कसं होऊ शकतं? इतक्या छोट्या मुली आहेत तुमच्या. त्या पोलिसांसमोर सुद्धा या आईवडिलांनी त्यांच्या मुलीचे डॉक्टरांनी दिलेले रिपोर्ट सादर केलेत. ते रिपोर्ट बघून ती कॉन्स्टेबल या छोट्या मुलींना प्रश्न विचारायला सुरू करते. पण मित्र आणि मैत्रिणींनो, आपले ही लहान मुलं मुली त्या पोलिसांच्या गणवेशाला बघूनच आधीच किती घाबरत असतात. ह्या पण मुली त्या पोलीस कॉन्स्टेबलला घाबरतात. म्हणून त्या पोलीस मॅडमनं आपले पोलिसांचे कपडे बदलून नॉर्मल साधे कपडे घातले आणि त्या मुलीला आरामातच विचारपूस करायला सुरू केली. बेटा, कोण त्रास देतं तुम्हाला म्हटल्यावर त्या मुलींनी आपल्या शाळेतील त्या सफाई कामगार काठीवाला दादाचं नाव सांगितलं. तो आम्हाला शाळेच्या सुट्टीत गुदगुल्या करतो, इकडे तिकडे आम्हाला हात लावत असतो, असं त्या मुलींनी त्या पोलीस मॅडमला पण सांगितलं. तरी देखील त्या मॅडमनं या दोघेही नवरा बायकोला बाजूला बोलवलं आणि सांगितलं की कदाचित तुमची मुलगी कुठेतरी सायकल खेळत असेल आणि म्हणूनच ती जखम आतपर्यंत झाली असेल. चिंता करू नका, तुम्ही विचार करताय तसं काहीही घडलेलं नसेल. एक स्त्री असून ती असा विचार करत होती. म्हणजे त्यांची शाळा आणि ते पोलीस स्टेशनमधील ते पोलीस एकमेकांसोबत कॉन्टॅक्टमध्ये होते का?
हाही प्रश्न पुढे उभा राहतो. त्या पोलीस कॉन्स्टेबलने सुद्धा एफ आय आर दाखल करायला खूप उशीर लावला होता. बारा ते चौदा तास या मुलीबद्दल तक्रार लिहिण्यासाठी त्या पोलीस चौकीत पोलिसांनी घेतले. हा आरोपी अक्षय शिंदे त्यांच्याच शाळेचा साफसफाई कर्मचारी होता. त्यानेच या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केले होते. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत परिसरात स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली होती ना, ती मुंबईमध्ये बदलापूरमधील नामांकित एक शाळा आहे. या दोन मुलींवरील अत्याचाराचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी समोर आलेला आहे. या प्रकरणाच्या खूप खोलात गेल्यानंतर या दोन्ही मुलींसोबत शाळेत बलात्कार होत असल्याचं त्या पालकांच्या समोर आले आणि त्यांनी आपला आवाज उठवला. पूर्ण बदलापूरमध्ये कळवले. रेल्वे रोको आंदोलन सगळ्यांनी केले. यात पूर्ण बदलापूर त्यांच्यासोबत होतं. म्हणून शेवटी घाबरूनच पोलिसांना अक्षय शिंदे या नराधमाला अटक करावी लागली. अगोदर शाळेला आणि त्या पोलीस स्टेशनमधल्या पोलिसांना वाटलं असेल हे प्रकरण वाटतं तितकं गंभीर नाही, कारण स्वतः स्त्री असून सुद्धा त्यांनी एका स्त्रीचा आदर केला नव्हता. पालकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नव्हता. स्वतःच्या शाळेच्या रेप्युटेशनचा विचार करत या मुलींसोबत आणि त्यांच्या पालकांसोबत अन्याय केला गेला होता. पण त्याची शिक्षा ह्या सगळ्यांनाच नक्कीच होणार होती, कारण देव आहे जो सगळं काही चांगलं वाईट बघतो. पण मुलींच्या पालकांच्या धाडसीला खरंच सलाम. त्यांनी स्वतःचा आवाज उठवला. मोठमोठ्या नेत्यांपर्यंत ते गेले आणि हे सत्य जगासमोर त्यांनी आणलं, जेणेकरून आजनंतर त्यांच्या मुलींसारख्या इतर मुलींसोबत या घटना घडू नये. त्यांच्यामुळे आज अनेक पालक जागृत झाले आहे. पुढे काय होईल, समाजात नाव ठेवले जाईल का, आपलीच बदनामी होईल असे विचार जर हे पालक करत बसले असते तर कदाचित असे प्रकार सुरूच राहिले असते. त्या मुलींच्या पालकांनी तर अशी सुद्धा इच्छा व्यक्त केली की त्या शाळेत शिकणाऱ्या इतर मुलींची सुद्धा मेडिकल चाचणी करून घ्यावी. कदाचित त्या नराधमाने दुसऱ्याही मुलींसोबत हे केलं असावं. या घटनेतील आरोपी अक्षय शिंदेचं वय चोवीस वर्ष आहे. तो काय म्हणे डोक्यानं थोडासा कमजोर होता. पण मित्रांनो, जर कमजोर असता तर त्याला काही समजत नसते तर त्याला मुलींसोबत खेळायला बरं समजलं. खरं तर त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडून केलेली होती. विशेष म्हणजे त्या शाळेत त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारीही सोपवण्यात आली होती आणि याचाच फायदा त्या नराधमाने उचलला होता. या मुलींसारखे अजून किती मुलींना त्यानं त्रास दिला असेल ते देव जाणे.
बदलापूरमध्ये जी घटना समोर आली तिने तर पूर्ण महाराष्ट्रच हादरला होता. पूर्ण जनता जेव्हा संतापली, आंदोलनं सुरू केली, तेव्हा मग शाळेनं आणि त्या पोलिसांनी सुद्धा माफी मागायला सुरू केलं. पण आता उपयोग नव्हता, कारण हे प्रकरण खूप पुढे गेलं होतं. या केसमधील पोलिसांचं म्हणणं होतं की छोट्या मुली घाबरून काही बोलतच नव्हत्या, म्हणून वेळ लागला आम्हाला. खरं तर पोक्सोची प्रकरणं कशी हाताळायची याचं प्रशिक्षण या महिला पोलिसांना देणं खूप महत्त्वाचं आहे. ही व्यवस्था बदलण्यासाठी पालकांचा आणि समाजाचा सहभाग वाढला तरच त्याचा चांगला परिणाम समाजात दिसून येईल. खरं तर देवाच्या घरात देर आहे पण अंधार नाही, हे आपण ऐकलंच आहे. अखेरीस या प्रकरणातील आरोपीला त्याची शिक्षा ही मिळालीच. तेवीस सप्टेंबरची ती संध्याकाळ होती. पूर्ण महाराष्ट्रात एकच बातमी चर्चेत होती. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. अक्षय शिंदेला चौकशीसाठी नेत असताना अक्षयने पोलिसांजवळील बंदूक हिसकावून घेतली आणि पोलिसांच्या दिशेनं गोळीबार केला. प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनीही त्याच्या दिशेनं गोळीबार केला. तीन गोळ्या त्यानं पोलिसांना मारल्यात समोर आलं. स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांच्या गोळीबारात अक्षय हा जखमी झाला. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. यावेळी सहाय्यक एक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या पायाला गोळी लागून ते जखमी झालेत. पण तेव्हाच वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर यायला लागल्यात. सरकारने स्वतःच्या संरक्षणासाठी हे घडलं गेलं सांगितलं असून सुद्धा अनेक विरोधकांनी बरेच त्यांचे प्रश्न इथे उपस्थित केलेत. गृहव्यवस्थेवर प्रश्न उचलले गेलेत आणि बदलापूरमध्ये अक्षयच्या मृत्यूनंतर फटाके वाजवण्यात आले आणि पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. पण या घटनेनंतर अक्षयच्या कुटुंबियांनी अक्षयला पैसे घेऊन ठार मारण्यात आले, त्याने काहीही केलेलं नव्हतं. जो फटाके वाजवायला घाबरतो तो बंदूक कसं काय चालू शकेल, त्याला फसवलं जात आहे असेही आरोप लावलेत. मित्रांनो, या घटनेनंतर चर्चेत आला तो अक्षय शिंदेचा पूर्ण इतिहास. चर्चेत आलं ते बदलापूरचं पूर्ण प्रकरण, अक्षय शिंदेची अटक, त्याचा संपूर्ण कबूलनामा ते अक्षय शिंदेचा एन्काउंटर आणि अजूनही बरेच काही नवनवीन खुलासे. हे खुलासे नेमके आहेत तरी काय? बघू कोण आहे हा नराधम अक्षय शिंदे. अक्षय शिंदेचं वय चोवीस वर्ष आहे. अक्षय शिंदे कर्नाटकातील गुलबर्गा या गावातील आहे. पण अक्षयचा जन्म बदलापूरमधील खरवई गावात झाला होता. त्याचे शिक्षण दहावीपर्यंतच झालेले आहे. अक्षय शिंदे बदलापूर येथील एका शाळेचा शिपाई आधी तो एका इमारतीत वॉचमॅन म्हणून काम करत होता.
एका कंपनीमार्फत आदर्श शाळेत तो शिपाई कामगार म्हणून लागला होता, जिथे त्याचं पूर्ण कुटुंब साफसफाईचे काम करत होते. त्याच्या घरात त्याचे आई-वडील आणि त्याचा मोठा भाऊ आणि भावाची बायको राहत होती. अक्षयची दोन लग्न झालेली आहेत, मात्र दोनही त्याच्या बायका त्याला सोडून गेल्या होत्या. तो त्या बायकांसोबत पण असेच गैरव्यवहार करत होता, म्हणून त्याच्या या त्रासाला कंटाळून त्याच्या बायका त्याला सोडून गेल्या होत्या. त्याची आई म्हणते की माझा अक्षय हा पहिल्यापासूनच डोक्यामध्ये जरा कमजोरच आहे. त्याला छातीच्या दुखण्याचाही आजार आहे, म्हणून त्याला गोळ्या औषधं ही सुरूच होती. या अक्षय शिंदेनं जे काही कृत्य केलं आहे त्याचा त्याच्या कुटुंबालाही सामना करावा लागला आहे. पूर्ण गावकऱ्यांनी त्यांची घराची तोडफोड केली, त्याच्या संपूर्ण कुटुंबाला देखील मारहाण केली. त्यांना गावकऱ्यांपासून धोका आहे या भीतीनं अक्षयचं पूर्ण कुटुंब तिथून पळून दुसऱ्या ठिकाणी गेलं होतं. ते कुठे राहत आहेत हे सुद्धा अजूनही कुणाला माहीत नाही. आणि तेव्हाच अक्षय शिंदेच्या वडिलांनी काही धक्कादायक खुलासे केले होते. त्यामुळे या प्रकरणाला वेगळंच वळण मिळू शकतं असे वाटत होते. अक्षय शिंदे यानं त्या लहान मुलींसोबत जे काही केलं तसा कोणताही प्रकार घडलाच नसल्याचा दावा त्याच्या कुटुंबियांनी केला. अक्षयला फसवण्यात येत असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. यात दुसऱ्याच कुणाचा तरी हात असावा असे सुद्धा त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केले. ते म्हणाले, अक्षयचं काम बाथरूम साफसफाईचं आहे, तो बाथरूममध्ये कसा जाणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. अक्षय शिंदेवर दोन लहान मुलींवर बाथरूममध्ये जाऊन त्यांच्यावर लैंगिक शोषण करण्याचा गंभीर आरोप होता. पण त्याचे आईवडील आता म्हणत आहेत की हे साफ खोटं असून तुम्ही आमच्या मुलाची परत एकदा तपासणी करा. पण त्यांचा मुलगा जर चांगला असता तर त्याला त्याच्या दोन बायका सोडून गेल्या असत्या का? अशांना तर जागेवरच फाशीची शिक्षा द्यायला हवी असा संपूर्ण महाराष्ट्र म्हणत होता. अखेर त्यांना समाधान मिळालेच. संपूर्ण महाराष्ट्र ज्याच्यावर संतापला होता त्याच अक्षयचा सोमवारी सायंकाळी म्हणजेच काल दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पोलीस चकमकीत मृत्यू झाला आहे. तो कसा काय, त्याचे आईवडील काय म्हणत आहेत? त्याने तर नुकताच त्याचा गुन्हा देखील कबूल केला होता की त्याने त्या छोट्या मुलींवर अत्याचार केला होता. आज पहिल्यांदाच सलाम त्या पोलीस इन्स्पेक्टरला ज्याने हे शुभ काम केलं आणि त्या आरोपीला त्याची शिक्षा दिली. असाच एन्काउंटर तुम्ही कोलकात्याच्या त्या गुन्हेगारांचाही करा, म्हणजे ह्या मुलींसारखाच त्या डॉक्टर मोमितालाही न्याय मिळेल.
त्या रात्री अक्षयच्या मृत्यूनंतर फटाके वाजवून लोकांनी आनंद साजरा केलाय. पण जे विरोधी आज हे घडायलाच नको होतं असे बोलत आहेत त्यांना म्हणावं, तुमच्या मुलींना त्या मुलींच्या जागेवर नेऊन ठेवा आणि नंतर बघा तुम्हाला कसं वाटतं. स्वतःच्या मुलींसोबत जेव्हा असे घडते तेव्हाच समजते. अक्षय शिंदे याच्या दुसऱ्या पत्नीनं दिलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी त्याच्या विरोधात अनैसर्गिक लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. त्या पत्नीनं गेल्या काही दिवसांपूर्वी आपला नवरा दारू पिऊन येत माझा विरोध असतानाही बळजबरीनं संबंध प्रस्थापित करतो हा गुन्हा अक्षय शिंदेवर लावला होता. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठीच ठाणे पोलिसांची क्राईम ब्रांच टीम त्याला ताब्यात घेतलं होतं. तसेच त्याला दुपारच्या सुमारास घटनास्थळाची पाहणी करण्याकरिता घेऊन जात असताना मुंब्रा बाह्यवळण मार्ग येथे पोहोचताच अक्षयनं पोलिसांजवळील बंदूक हिसकावून घेतली आणि आता मी तुम्हाला कुणालाच सोडणार नाही म्हणत पोलिसांच्या दिशेनं त्यानं गोळीबार केला. प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनीही त्याच्या दिशेनं गोळीबार केला. स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांच्या गोळीबारात अक्षय हा जखमी झाला. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हा संपूर्ण प्रकार पोलिसांच्या गाडीतच घडला होता. तो खरंच डोक्याने कमजोर होता कदाचित, म्हणून त्यानं हे पाऊल उचललं असेल. आपली आता या प्रकरणातून सुटका नाही हे त्याला समजलं असेल, कारण दोन्ही मुलींवर अत्याचार केल्याची कबुली त्यानं डॉक्टर आणि पोलिसांसमोर दिली. या कबुली जबाबाचे चित्रीकरणही झाले होते. खटला सुरू असलेल्या कल्याण न्यायालयामध्ये एका विशिष्ट रूममध्ये तीन आठवड्यांपूर्वी त्या दोन मुलींसमोर आरोपीची ओळख पटली की हाच तो काठीवाला दादा आहे म्हणून त्यांनी त्याला ओळखलं. जर अक्षय शिंदेनंही गुन्हा कबूल केला, मुलींनीही हाच तो काठीवाला दादा म्हणून त्याला ओळखलं, तर या गुन्हेगाराला जी काही शिक्षा झाली ती योग्यच आहे. जर कायद्यानं लवकर शिक्षा होत नसेल तर अशा लोकांना अशा प्रकारे शिक्षा या वेळेत मिळायलाच हव्या. तेव्हाच नवीन गुन्हेगार शंभर वेळा गुन्हा करताना विचार करेल. राजकारण यात प्रचंड प्रमाणात घडत आहे. प्रत्येक आईला आपला मुलगा हा प्रियच असतो. तो कितीही गुन्हेगारी प्रवृत्तीचा असला तरी तो तिच्यासाठी प्याराच असतो. कोणतीच आई म्हणू शकणार नाही की आपला मुलगा हा चुकीचा आहे. त्यांनीही त्यांचा मुलगा गमावला याचं त्यांना दुःख असेल. माझा पोरगा असं काही करणारच नाही, माझा पोरगा एकदम गरीब होता, अशी घाण सवय त्याला लावलेलीच नाही, माझा पोरगा फटाकाही वाजवत नाही, तो गाड्यांना खूप घाबरतो, तो बंदुकीतून गोळ्या कसा मारेल.
त्याच्यासोबत घातपात करण्यात आलेला आहे असा त्यांनी आरोप लावला आहे. खरे गुन्हेगार दुसरेच आहेत. माझ्या मुलाला फसवण्यात आलं आणि त्याला मारून टाकण्यात आलं. पोलिसांनी पैसे घेऊन त्याच्यावर गोळ्या झाडल्या, असेही ती आई बोलते. पुढे त्याचे आई वडील बोलत आहेत. आम्ही दुपारी त्याला भेटायला गेलो होतो. आम्हाला तीन वाजता यायला सांगितलं. साडेतीन वाजता आमची त्याच्यासोबत जेलमध्ये भेट झाली. चार्ज शीट आली आहे असं अक्षयनं सांगितलं. त्याने मला विचारलं की मला केव्हा सोडणार मम्मी? मी त्याला सांगितलं एक महिना थांबावं लागेल. अक्षयला कोणीतरी चिठ्ठी लिहून दिली होती, ती त्याच्या खिशातच होती. तो दाखवत होता, मात्र मला काहीही दिसलं नाही. इकडच्याच मुलांनी ती दिल्याचं त्यानं सांगितलं होतं. त्याला वाचता येत नव्हतं. अर्धवट शाळा शिकलाय मुलगा, त्यामुळे चिठ्ठीत काय लिहिलं होतं ते त्याला माहिती नव्हतं. त्याने मला चिठ्ठी वाचायला दिली होती. तीन वेळा आम्ही भेटलो होतो. त्याने मला सांगितलं की मी हा गुन्हा केलेला नाही मम्मी, मी त्या मुलींना बोटही लावलं नाही, असं त्याने म्हटलं होतं. तळोजा जेलमध्ये गेल्या सोमवारी पोलिसांनी त्याला भरपूर मारलं असं अक्षयनं सांगितलं. आम्ही त्याला विचारलं कसा आहेस, जेवण देतात का विचारलं, तेव्हा पोलिसांनी पायाला मारलं, बोटं फोडल्याचं त्यानं मला सांगितलं. त्याला कपडे नेले होते, ते देखील त्याला देता आले नाहीत. मी सांगितलं की चिठ्ठी देऊन कोणीतरी फसवत असेल तुला, त्यामुळे ती फेकून दे. त्याला बदलापूरमध्ये घेऊन जाण्यात येत आहे हे आम्हाला माहिती नव्हतं. आमच्या मुलाला मारलं आहे, आम्हाला न्याय द्या. तोपर्यंत आम्ही त्याची बॉडी ताब्यात घेणार नाही, असेही अक्षय शिंदेचे पालक म्हणत होते. खरं तर ती एक आई आहे, तिला वाईट वाटत असेल. आज तिनं आपल्या मुलाला गमावलं म्हणून त्या आईवडिलांना काहीच न बोललेलं चांगलं राहील. त्यांची चुकी नाही, त्यांच्या मुलाने वाईट मार्ग पत्करला आणि त्याची शिक्षा या आईवडिलांना मिळाली, इतकंच आपण बोलू शकतो. हा जो प्रकार घडला आहे त्यात अनेक विरोधी पक्ष पुढे येऊन बोलत आहेत. त्यापैकी सगळेच लोक एकच बोलताय, याची न्यायिक चौकशी झालीच पाहिजे. अक्षय शिंदे यानं गोळी झाडून घेणं म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आहे का? अक्षय शिंदे यानं गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी अक्षय शिंदे पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? पोलीस इतके पे बेसावध कसे असू शकतात?
आता सगळेच असे प्रश्न उपस्थित करत आहेत, परंतु तुम्हाला काय वाटतं हे मला नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगा. मी तर बोलेल जे झालं ते योग्य झालं. भर चौकात मारता नाही आलं म्हणून काय झालं? एन्काउंटरमध्ये तो मेला ना, त्याच्या कर्माचं फळ त्याला मिळालंच, हेच खूप झालं. अखेर तर त्याला अग्निदहन देखील नशिबी नाही आलं. वरून त्याला मेलेला असून देखील बदलापूरकरांनी त्याला बदलापूरमध्ये आम्ही त्याला जाळू देणार नाही. शेवटी त्याला पुरायला देखील कुणी जागा देत नाही. पण कोर्टाने आता त्याची बॉडी आईवडिलांच्या ताब्यात देत तीन ठिकाणी त्याला जागा शोधून दिली आहे. म्हणजेच बघा किती हाल झालेत त्या नराधमाचे. देव असतो, या जन्मात केलेले पाप ह्याच जन्मात फेडावे लागते, हे मात्र कोणी विसरू नका. अशा लोकांना जगण्याचा हक्कच नाही. खऱ्या अर्थाने त्या मुलींना त्याच्या मरणाने न्याय मिळालाच. ज्यांना महिलांची, मुलींची, खरं म्हणजे स्त्रियांची इज्जत करता येत नाही त्यांना जीवन जगण्याचा अर्थ नाही. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. पण आजही एकच प्रश्न पडतोय, ते म्हणजे खरंच या अक्षय शिंदेसोबत दुसरंही कोणी यात सहभागी होतं का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया भरभरून आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका.